काँग्रेसने नवीन यादी जाहीर केली आणि त्यामध्ये दोन नावांचा उल्लेख आलाय. त्यातलं एक नाव म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने कल्याण काळे यांना तिकीट दिलंय. आता कल्याण काळे यांनाच तिकीट का दिलं, कल्याण काळे यांना तिकीट देण्यामागची भूमिका काय होती आणि इतक्या दिवसापासून नेमकं उशीर का लागला जालन्याची उमेदवारी जाहीर करायला, याच्या पाठीमागं काय धोरण होतं, काय सर्वे होता, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता या जालना लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर काही कारणं आपल्याला पाहू पाहावे लागतील की इथून कल्याण काळे निवडून येऊ शकतात का, आणि जर येऊ शकतात अशी संभावना दिसत असेल तर त्याच्या पाठीमागं काय कारण असू शकतात, हे कारण आपण पाहूया. आणि या कारणामध्ये शेवटचं कारण आवर्जून पहा, ते थोडंसं वेगळं असणार आहे. आता यातलं पहिलं कारण म्हणजे जर आपण यांचा या मतदारसंघाचा जर एकूण इतिहास पाहिला तर गेल्या सात टर्म पासून इथं भाजप गेल्या सात टर्म पासून सात वेळा इथं भाजपचा उमेदवार जिंकून आलाय. दुसरी गोष्ट म्हणजे त्या सात मधून पाच वेळा हे रावसाहेब पाटील दानवे निवडून आलेत. म्हणजे नव्याण्णव पासून ते आतापर्यंत जर काळ पाहिला तर तो दानवेंचा आहे असं एक चित्र दिसून येतं. आता हा जो गड आहे तो कधी काळी काँग्रेसचा गड होता. आता तो पुन्हा आपल्या हातात घेण्यासाठी काँग्रेस वेगळी रणनीती करतीये. काँग्रेसनं जे अंतर्गत सर्वे केले, अंतर्गत जे जनतेकडून जे काही फीडबॅक मिळाला, जनभावना जी काही काँग्रेसपर्यंत गेली त्याचा आधार घेत बऱ्याच ठिकाणी उमेदवार देण्याचं काम केलंय. आणि जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर कल्याण काळे हे नाव तिथून देण्यात आलं. आता कल्याण काळे हे मूळ पिसादेवीतले आहेत, जे काही छत्रपती संभाजीनगरच्या जवळचे एक गाव आहे. आता इथला जर आपण विचार केला म्हणजे त्यांचं फुलंब्री मतदारसंघातूनही आमदारकीचा त्यांना अनुभव आहे आणि गेल्या म्हणजे दोन हजार नऊ मध्ये त्यांनी सगळ्यात जास्त मोठी टप आतापर्यंत कोणी दिली असेल रावसाहेब दानवे पाटील यांना तर ती कल्याण काळे यांनी दोन हजार नऊ ला दिली होती. अवघ्या काही हजार मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. म्हणजे जिथं दानवे हे काही लाखांची दोन तीन लाखांची लीड घेऊन निवडून येतात, तिथं कल्याण काळे यांनी मोठी टक्कर देऊन अवघ्या काही हजार सात की आठ हजार मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. म्हणजे इतकी मोठी टफ देण्यात आली होती. आणि विशेष म्हणजे ही जी कमी नंतरची मतं पडली ती फुलंब्री मतदारसंघातून पडली, जिथं त्यांचं जास्त शक्ती नव्हती. म्हणजे जाफराबाद असेल, भोकरदन असेल, हे जो पट्टा आहे तिथं त्यांची जास्त शक्ती नसतानाही त्यांना भरघोस मतं तेव्हा मिळाली होती. अर्थात आता वातावरण सगळं बदललंय, महाविकास आघाडी आहे, त्यामध्ये शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असेल यांना मिळणारी सहानुभूती, गद्दार, निष्ठावंत हा केला जाणारा प्रचार आणि वाढती महागाई, मोदी सरकारने केलेली जी काही कामं, त्याचं बेरोजगारीचं प्रमाण असेल, ह्या सगळ्या गोष्टी विरोधक मोठ्या प्रमाणात हे करणार आहे. ज्या पद्धतीनं आता काही राज्यांमध्ये काँग्रेसनं आपलं काम केलंय ते काम पाहिलं तर त्याचा प्रभाव निश्चितच महाराष्ट्रावर पडणार आहे. आता याच्यात दुसरी गोष्ट पाहायची झाली तर आता manoj jarange फॅक्टर महत्वाचा ठरणार आहे, कारण manoj jarange फॅक्टरमध्ये जालनावर सगळ्यात जास्त परिणाम होऊ शकतो, कारण सगळं आंदोलनाची सुरुवात याच जिल्ह्यातून झाली. त्यामुळे जी शेवटची बैठक झाली आणि त्या शेवटच्या बैठकीत manoj jarange Patil यांनी सांगितलं होतं की जो नेता आपल्यासाठी उभा राहिला नाही त्याला पाडा. त्याला पाडा म्हणजे आता इनडिरेक्टली कोणाला पाडा? आता खरोखर जर आपण पाहिलं तर रावसाहेब पाटील दानवे यांनी संसदेत किती वेळा मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला हे थोडंसं चर्चेचा विषय होऊ शकतो. म्हणजेच काय तर लोकांना कुठेतरी एक संकेत दिला आहे का की ह्या माणसाला आता पाडा, असंही एक शक्यता वर्तवली जातीये. त्यांनी नाव घेतलं नसलं तरी अनेक जणांची शंका अशी आहे की त्यांनी रावसाहेब पाटील दानवे यांचाच उल्लेख केलेला असावा. अर्थात याचा स्पष्ट कोणताही पुरावा नाही, पण इतर जर विचार केला तर इथले अनेक फॅक्टर महत्वाचे ठरणार आहे. इथून जर आपण पाहिलं तर राजेश टोपे आहेत, भोकरदन कडून पाहिलं तर चंद्रकांत दानवे आहेत, त्यानंतर मूळ जालन्यामध्ये जर आपण पाहिलं तर जालन्यामध्ये कैलास गोरंट्याल आहे. या सगळ्यांची ताकद म्हणजे स्थानिक जे नेते आहेत त्यांची मोठी ताकद लागणार आहे. सोबतच तिकडे आपण चिखलीच्या अलीकडे थोडंसं गेलो तर तिकडे शिवसेनेचा एक चांगला वर्ग आहे शिवसेनेला मानणारा, त्याचाही फायदा मोठ्या प्रमाणात तिकडे होऊ शकतो आणि अर्थातच या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडीचा रेट वाढू शकतो. आता अर्थात यामध्ये वंचित बहुजन आघाडी यांची मतं जर पाहिली तर ते किती मतं घेतात हेही महत्वाचं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी चांगली मतं म्हणजे माझ्या माहितीनुसार सत्याहत्तर सहासष्ट अशा काही हजार मतं घेतली होती, म्हणजे एक लाखापेक्षा कमी मतं होती पण चांगली मतं होती. आता त्या मतांमध्ये वाढ होती की कमी होती यावर सगळं अवलंबून असणार आहे. पण साहजिकच कितीही केलं तरी एक जे नाराजीचं धोरण असतं, एखादा जर माणूस परत परत निवडून येत असेल आणि मतदारसंघाचा विकास त्या तुलनेनं कमी होत असेल तर त्याच्याबद्दल एक नाराजी व्यक्त केली जाते आणि ही नाराजी पराभवामध्ये परावर्तित होते. ते जर ह्या बाबतीत झालं, कारण की त्यांचा मतदार हा जास्तीत जास्त मराठा समाज आहे आणि जर मराठा समाजानेच म्हणजे मराठा समाजाच्या पन्नास टक्के लोकांनी जरी काही वेगळा निर्णय घेतला तर ती मतं सरळ सरळ ही महाविकास आघाडीकडे जातील आणि यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो. आणि सगळ्यात शेवटचं कारण, यात अनेक कारण आहेत पण आपण मुख्य कारण पाहतोय यातलं एक शेवटचं कारण आणि वेगळं कारण असंही सांगण्यात येतं की फुलंब्री मतदारसंघातून आता विधानसभेसाठी हरिभाऊ बागडे उभे राहणार नाहीयेत असंही बोललं जातं. त्यांच्यानंतर जे काही नावं येतात त्यामध्ये अनुराधाताई असेल किंवा इतर काही नावं असेल, त्या नावांचा जर आपण विचार केला, औतडे असतील, बरेच नावांची चर्चा आहे. यामध्ये आता असा प्रयत्न राहील, जर तिथून हे आता निवडून आले नाही कल्याण काळे तर साहजिकच विधानसभा मतदारसंघामध्ये कल्याण काळे हे उभे राहणार, तेव्हा ते मोठी टफ देणार. कारण हरिभाऊ बागडे नसतील तर त्यांची बरीच मतं ही पुन्हा कल्याण काळे यांच्याकडे येतील आणि ते आमदार होतील. जर कल्याण काळे यांना जर उमेदवारी मिळूच द्यायची नसेल किंवा त्यांना आपल्या प्रतिस्पर्धीमध्ये उभंच राहू द्यायचं नसेल तर भारतीय जनता पक्षाच्या असेल किंवा महायुतीतल्या घटक पक्षांना आता त्यांना जिंकून द्यावं लागेल. म्हणजेच विधानसभामध्ये ते उभेच राहणार नाही आणि त्यांचा स्वतःचा एक रस्ता मोकळा होईल. त्यांचं जे मतदान कमी पडणार आहे, जे मतदान कल्याण काळे घेऊ शकतात ते मतदान त्यांच्या पारड्यात पाडून घेण्यासाठी ते आत्ताच यांना जिंकून देतील, म्हणजे आपला रस्ता मोकळा करून घेतील असंही बोलल्या जातंय. आता हे सगळी समीकरणं जर पाहिली तर याचा काय प्रभाव येत्या निवडणुकीत पडू शकतो, याचा किती प्रतिशत फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि महायुतीला किती धोका आहे आणि पुन्हा एकदा रावसाहेब पाटील दानवे निवडून येऊ शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कल्याण काळे हे चांगला उमेदवार आहे का आणि यांनी यांची रणनीती काय असावी किंवा काय असली पाहिजे किंवा काय असणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.